बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांनी अक्कलकोट स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन गावभेट दौरा सुरू केला. यावेळी त्यांच्यावर जेसीबीतून फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी बोलताना praniti shinde म्हणाल्या की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या शब्दात एवढी ताकद आहे की कोणतेही आव्हान उचलण्यासाठी एक प्रकारची ताकद यामुळे मिळते. नक्कीच स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने अक्कलकोटसह सोलापूर लोकसभेतील जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल. मी सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात आले नाही. मला शेतकरी व सर्वसामान्यांचा विकास करायचा आहे, असेही त्या म्हणाल्या. यावेळी त्यांच्या समवेत माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, युवा नेत्या शीतलताई म्हेत्रे, युवा नेते प्रथमेश म्हेत्रे, मनोज येलगुलवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
त्यांचा एकच वाली आहे, अदानी आणि अंबानी. आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही. मी ना ठेकेदार आहे ना काय कंपनीची मालक, आणि म्हणून मी निस्वार्थपणे काम करीन एवढं या ठिकाणी सांगते. आणि कृपया करून हात जोडून विनंती करते की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या सात तारखेला तुम्ही आम्हाला साथ द्या. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना लढायची आहे. भाजपला त्यांची जागा दाखवायची आहे बीजेपीच्या विरोधात एकतर्फी. मागच्या वेळेस हैदराबाद काय झालं माझ्याकडे आहे बूथ, पण जे झालं ते झालं. तुम्ही फसलात, तुमचा विश्वासघात झाला, पण आता दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है. म्हणून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, विजय तुमचा झाला पाहिजे एवढं या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या सात मेला लीड बीड नाही, वन साइड झालं पाहिजे हैदराबाद. लढाई लढते मी. माझ्या मतदारसंघात तीनदा आमदार आहे. मी जात पात धर्म वापरत नाही राजकारणात. मी काम करते आणि लोकांनी तीनदा मला निवडून आणलं. जसं म्हेत्रे साहेबांना निवडून आणलेलं तसं मला लोकांनी निवडून आणलं. पण सोलापूर लोकसभेमध्ये पाचही आमदार भाजपचे, खासदार पण भाजपचे, तीन आमदार तसं भाजपचे, बाकी ईडीच्या भीतीने तिकडे गेले, खासदार पण भाजपचे. मग जर सगळे भाजपचे तर तुमच्या बाजूनी बोलणारं कोण आहे माझ्याशिवाय, आमच्याशिवाय? आणि म्हणून मी ही निवडणूक लढत आहे, कारण का भाजपचे लोक भाजपच्या विरोधात बोलणार नाही. तिथे एवढी हुकुमशाही आहे की काय बोलले तर लगेच ईडी बीडी चालू होतं त्यांच्या मागे. आणि म्हणून तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोचायला पाहिजे. मागच्या वेळेस तुम्ही श्रद्धेनी स्वामींना निवडून दिलं, श्रद्धेनी.
पण मी पण श्रद्धेने विचारते, निरागसपणे विचारते, मला सांगा मागच्या पाच वर्षात त्या खासदारांनी तुमच्यासाठी, हैदरासाठी, अक्कलकोट तालुक्यासाठी काय केलं का? केलं असेल तर मी बसते. सांगा म्हातार. मग तरी परत भाजपला मोदीचं मोदीच आहे म्हणून मतदान केलं तर नुकसान आहे, कारण का आता मोदी पण खोटं बोलतायत आणि रेटून खोटं बोलतायत. ते म्हणताय चारसो पार, चारसो पार. एवढा जर त्यांना आत्मविश्वास असता चारसो पारचा तर अरविंद केजरीवालना एका रात्रीत अटक का केली? तर काँग्रेसचे सगळे जे खाते आहेत ते सील का केले? कारण काय चारसो पार साफ खोटं आहे. हे अबकी बार भाजप तडीपार आहे, हे चारसो पार नाही आहे.